ओय प्रियंका, अरे ऐक ना,
हा. का हो, काय झालं?
थोडा प्रॉब्लेम झाला का.
कशाचं काय?
अरे आपण बँकेत सोनं नव्हतं ठेवलं, बँकेत नोटीस आलंय.
हा.
ती म्हणतात, हा ती म्हणतात तुमचं सोनं आहे लवकरात लवकर सोडून घ्या ना तर निलावात घेऊ म्हणतात डायरेक्ट.
नोटीस आले? मग आता काय करायचं?
तुझ्या आईकडे जाते का? घरात तर काही पैसे नाहीत, नाही तर कसं होईल लोक आपला एक तर सोनं किती 2-2.5 लाखाचं सोनं आहे.
हम्म.
हा लाखासाठी जर ते सोनं जर निलावात गेलं तर काय प्रॉब्लेम आहे, उपयोग होईल ना का? हा हो, मी गावात बी एक दोन जणांना मागून बघितलं, पण ती काय म्हणतात त्यांचं खाताचं ह्याचं कोणी काय कोणी काय सांगतंय.
हा, मग आता काय करायचं? मग?
मी चेअरमनला मागायला जावं तर चेअरमनचीच उचल आहे आणि का आपल्याकडे कसं त्यांना तरी मागणं मला बी योग्य वाटेना. आपण काय करू, तू तुझ्या माहेराला जा बरं का, भावाची बिचार चांगली परिस्थिती सध्याच्याला, त्या एकूण थोडंफार पैसे घे, एक एवढे लाख रुपये मागव.
हम्म. हा.
आपण काय करू, परत नवं जुनं केलं ना त्याचं त्याला देऊन टाकू माघारी. सध्या लय तू काही बी कर त्यांच्याकडून मागून आण, पण होईन का तुझ्या तेवढं?
बघू विचारून.
हा अरे विचारून नाही रे, घेऊनच ये, काही कर पण घेऊन ये.
बघते ना विचारून आता. आता त्यांनी पण दिलं तर पाहिजे ना, दादाला तर विचारते मी तसं.
तुला म्हणणार नाही तर तुझं नाहीच म्हणणार नाही.
बरं चला जाऊ तर बघू.
मी काय लिहू नको, मी नाही गो, मला नाही बरोबर वाटणार.
चला ना, मी एकटी कुठं जाऊ?
तू काय कर, तू एकटीच जा.
बरं.
हा तू एकटी जा आणि तू डायरेक्ट मागून ये, तुला नाही म्हणणार नाही.
बरं जमल जाईल.
मी आलो असतो पण मला ते बरोबर नाही वाटणार इथे यायला. ठीक आहे, ये जाऊन तू आणि लगेच जा.
बरं बरं.
हा.
काय चाललंय वहिनी?
काही नाही, बोल ना. आज कसं काय इकडं?
हा, यावं म्हटलं तुमच्याकडे. दादा कुठे गेला?
दादा तर जॉबला गेले तुझे.
हा, जरा काम होतं त्यांच्याकडे.
कसलं काम?
जरा पैशाची अडचण होते.
कसली पैशाची अडचण?
ते आम्ही जरा बँकेत नाही का सोनं घाण ठेवलं होतं, त्याचा आता निलाव आहे.
मग ते तुमच्या गावात बघायचं, इथं कुठं?
आता गावात तर नाही ना जमणार, गावात आधीच उचलन ती घेतलेली दुधाची आणि त्याची, आता एवढ्या म्हणजे इमर्जन्सीला कोणी देणार नाही ना.
चुकीच्या रस्त्यावरती आली तू. इथे काय पैशाचं झाड नाही लावलं आम्ही.
वहिनी खरंच लय अडचण आहे आमची, आणि मी दादाला मागायला आले नाही का, तो असेल तर देईल मला, नाही म्हणलं तर माझी मी जाईल.
ठीक आहे, मग बघ तुझ्या ह्याने.
वहिनी दादा कधी येणार आहे?
येतील आता.
मला जरा पैशाची अडचण होती नाही का.
आम्ही पण घरावरती लोन काढले, आमचं पण लोन आहे. सगळं तुम्हालाच देऊन कसं होणार?
नाही, तुमचं लोन म्हणजे कसं, तुमच्या एवढे काही इमर्जन्सी नाही ना, आता आमचं अडचण येते आणि आम्ही माघारी देऊ तुमच्या तुम्हाला.
मला माहिती आहे ते देणारच नाहीयेत ना, आणि माझ्या शब्दाच्या पुढं पण नाहीयेत ते.
तुम्ही एवढं गोल्ड लोनचं केले ते तुम्हाला आयडिया पाहिजे ना, कधी क्लोज होते लोन, काय बघायचं होतं. अचानक येऊन तुम्ही कसं पैसे मागू शकता आम्हाला?
बघत होतो वहिनी, नाही झालं.
कधी आली तू?
मी आता मग कशी चालले.
चपान्या तू आले, फोन नाही केला, काही नाही.
जरा नाही, जरा अडचण होती म्हणून अचानकच आले.
कसली अडचण आहे?
पैशाची अडचण होती जरा.
ही काय?
ते बँकेचं नोटीस आहे, आम्ही गोल्ड लोन टाकलं होतं नाही का, आता त्याचा निलाव आहे.
निलावाला निघलंय?
हा, निलावाला निघले सोनं सगळं आता ते.
आणि तुम्ही एवढे दिवस कसं काय मग आधीच तयारी करायची ना थोडीशी.
तयारी करत होते, जरा अडचण होती, पैशाचं नाही काम झालं मग.
घ्या.
मग आता तुझं काय म्हणणं आहे?
आता मला काय थोडे पैसे लागत होते, मी तुझे रिटर्न करेन नाही का परत.
रिटर्नला आता काय झालं, हे आत्ताच घराला लोन काढलं होतं आणि आमचा आत्ताच 1 तारखेला हप्ता गेलाय आणि आज कसं काय करायचं?
बघ ना तू होत असेल तर नाही का, आम्ही परत देऊन टाकू तुझे, जरा अडचण आहे आमची.
अहो आपलं आपलं पण काहीतरी बघा.
तीच सांगतोय मी, 1 तारखेला आत्ताच हप्ता झाला आमच्या बँकेत, 6 महिन्याला हप्ता आहे, ते द्यावा लागतोय.
6 महिन्याला आहे ना, मग कर ना, म्हणजे तुझ्याकडनं काय अरेंज होत असेल तर बघ ना, म्हणजे आम्ही रिटर्न करू परत.
मग ते आत्ताच 1 तारखेकडे झालाय.
ह्यांना यांचं कळत नाही का? कधी लोन घेतलं कधी क्लोज होतं ते बघत नाही तेच.
तू जरा थांब, थांबशील का?
थांबा वहिनी.
आपलं आपलं पण बघा ना थोडस. सगळं बहिणीचंच का बघता?
अरे तू थांब ना.
वहिनी थांबा, दादाला बोलते मी.
अरे अमाऊंट लई, 5-10 हजाराचा विषय होता तर वेगळा होता, 1 लाख रुपये येत.
आता बघ ना काहीतरी आमच्याकडून पण अरेंज होईना.
लाखभर रुपये एवढे नाही ना लगेच लगेच व्हायचं. मला पगार 40,000 एक हजार, मला पगाराची वाट बघावं लागेल एक महिनाभर.
मला वाटलं तू देशील नाही का.
द्यायला देईन पण इतके नाही होणार, एवढे 5-10 हजाराचा विषय वेगळा आहे. आणि तुम्ही काही झालं की तुम्हाला कसं काय असं म्हणावं मी तरी.
नाही, त्यांना भावाचंच घर दिसतं.
जर नसेल त्यांच्या गावात ते काय अडचण असेल, पण आता इतके नाही होणार बाबा. 5-10 हजाराचा विषय असतात वेगळा होता, एवढ्याच लय अवघड आहे. तुम्ही लय आशेने आले पण इतकं अमाऊंट नाही माझ्याकडं. तुम्ही एक काम करा ना, गावातूनच कोणा कोणतरी घ्या आणि ते सोनं मोडून सोनं काहीतरी सांगा त्यांना आता.
गावातून नाही ना, आधीच उचलून ते घेतली नाही का दुधाची आणि त्याची, गावात तर काही होईना. त्यांनी पण बघितलं बऱ्याच जागेवर जाऊन.
होय हो. तुम्ही जर आता तिला पैसे दिले तर मी घर सोडून निघून जाईन. मला सांगा, तुम्ही मला कधी दिले का माझ्या चैनीसाठी पैसे? मी कधी तुम्हाला मागितले? तुम्ही कधी दिले हसत मुखाने, धर तू हे घे ते घे, दिले? कधीच नाही दिले. उद्या माझ्या भावाची अडचण होती, तुम्ही दिले मला माझ्या भावाला कधी पैसे? मग तुमच्या बहिणीला कसं देता तुम्ही? तुम्ही एक ठरवायचं, त्यांना पैसे द्यायचे का नाही.
अरे द्यायचे पण इतके नाही देऊ शकत मी, तिला तीच सांगतोय.
आपल्या घराचं लोन राहिले ते राहिले मिटवायचं, त्यांचं कुठं बघता? आपलं पण आहे ना काहीतरी. का आयुष्यभर तुमच्या बहिणीला सांभाळत बसणार आहे तुम्ही?
त्यांचं ती बघते, पण आता हो, तू ना एक काम कर, तू आता तू जा, आमच्याकडे काही लगेच लगेच अरेंज होणार नाही. हे काही झालं की तू इकडे नको यायचं डोगड बघ बघ या लगेच कसं व्हायला लागलं तिला.
बरं राहू दे, जाऊ दे.
काय आणि तू काही झालं की नोटीस धरा तुमची, तू डायरेक्ट फोन करायचा असतो, असं ऐकवायला नाही यायचं. कुठून आणायचे पैसे आम्ही तरी? हा
प्रियांका, तुला हेच ऐकायचं राहिलं होतं का आता? हा, तुला मी फक्त काय म्हणलं होतं, भेटलं तर थांब, नाही लगे लोगे म्हणलं होतं. तू का म्हणून आली म्हणून इथपर्यंत आलोय मी, एवढंच ऐकून घ्यायचं राहिलं होतं का? मी म्हणे, हो हे तुमचं सरास चुकत आहे बरं का. तुम्ही एवढं बी घालून म्हणून आम्हाला बोलू नाही, आम्ही गरीब आहे पण इतके बी नाही की बाबा तुम्ही काय बी उठा सुटा काय बी आम्हाला बोलावलं डायरेक्ट.
आमची बी अडचणी ही तुम्हाला दिसतंय काय मनात झालंय का? आम्ही लोन काढले, माझ्या नोकरीवर लोन काढले, फिटायचं कसं असं ना?
नाही म्हणून सांगा डायरेक्ट का डायरेक्ट हाकलून दिल्यावर कुत्र्याला हाड केले ना करायचं बरं असं ही पार. हा, आम्ही कधी हक्क दाखवायला आला ना की माझ्या बायकोला सुद्धा म्हणलं नाही की तुझ्या बापाच्या जमिनीवर हक्क दाखवा एक कशा इष्ट केलं.
मग तुम्ही गहाण ठेवली फार नोटीस यूज तर तुम्हाला पैसे सोय होत नाही, तुम्ही आमच्याकडे कसं काय आता मग
आम्ही फक्त मदतीचा हक्क मागितला होता.
नाही करायची आमची बी अडचणी चालू झाला, विषय संपला.
तुला एवढंच ऐकायचं होतं का
हे पण जाऊ दे बाबा, आता लेकरू आपलं ठेवू नाही ठेवलंय का माझं टाक बाबा बँकेत आणि तिथं सोडून दे.
प्रियांका? लय होतंय गड्या मला, तुझा अपमान केलेला मला इथं अजिबात जमणार नाही गड्या. जाऊ दे तिकडे,
एवढा स्वाभिमान असते तुम्ही आधीच पैशाची अरेंज केली असती.
मग काय?
झाले असते अरेंजमेंट तर इकडे आलो नसतो तुम्हाला तोंड दाखवायला. मेन मध्ये काही गरज नव्हती आम्हाला.
उगाच आम्हाला नोकरी आहे म्हणून आम्ही कसे कसे 5-5 हजार रुपये मागं ठेवून पैसे साचवले आणि कसे तरी उभा केले. तुम्हाला ती देखवा ना, तुम्ही आवर्जून तुम्हाला वाटतं आमच्याकडे लय पैसे आहेत.
नाही राव, मी माझ्या डोक्यात असं कधी पाप बी नव्हतं बरं का सासूबाई.
अरे
माझ्या मनात असं कधी आयुष्यात कधी पाप आलं नाही की तुमचं वाईट होऊन आमचं चांगलं व्हावं, असं कधीच नव्हतं आलं. मदत लागली म्हणून तिला मी म्हणलो होतो. हा,
पण आता तसं पाहायला गेलं तर कवाच मी तुमचा कलमा ऐकते. अरे भाऊ कर बहिणीला मदत, आता तूच मोठा आहे, तुझ्याकडे येणार तर कोणाकडे जाणार? ती पण हाई तुझ्याकडे म्हणूनच आली ना तिथं. तुझ्या बायकोने तिला दारातूनच किती कजे नाही ते सुनावलं. असं नसतं, आज तिला वेळ आहे तर उद्या तुम्हाला असं. अरे कोणाची काय दुपारची सावली कळलं ते सांगता येत नाही, वेळ प्रत्येकावर येते. कर तू तिला मदत.
करायचं आपण हे किती 1 लाख रुपये आणायचे, आम्हाला 40,000 पगार, तर आम्ही कसे काय करून आणायचे एवढे?
आता मग तुला काय,
15,000 15,000 विषय ठीक होता.
अरे पण शेतीचा आधार आहे तुला. तिने काय हिस्सा मागितला का तुला? उद्या जर तिचा नवरा म्हणला हिस्सा घ्यायचा, तुला द्यावा नाही लागणार?
मला हिस्सा यांच्याकडून एक रुपया बी नको, आम्ही फक्त मदत मागितली ती.
तुम्ही डोक्यात नसलेल्या डोक्यात घाला त्यांच्या हिस्सेच.
मग काय?
बरं जाऊ दे, ए, चल प्रियांका तू चल, आम्हाला तुमचा हिस्सा बी नको, काहीच नको, तुमचं तुम्ही बघा, जाऊ दे बरोबर.
अरे आता तीच प्रथा चालू आहे.
नाही राहू द्या.
नाही नाही पाहुणे.
तुमच्या दारात जाणार ना तिथून पुढं तर लक्षात राहू द्या, कुत्रा सुद्धा येणार नाही तुमच्या दारात, कधी येत सुद्धा नाही. चल आपलं तू बस झालं, जाऊ दे सोनं. काय अरे असले आबरू घालण्यापेक्षा नसलं बरं, परत आला नाही म्हणून तरी बरं होईल.
दाजी दाजी ऐका ऐका ऐका, मी काय म्हणतोय, बघू, थांबा तुम्ही, एवढं तडका फडकी का मग काही पण.
नाही नाही, तुम्ही बरं आमच्या बरं कुत्र्याला हाडकं टाकले आणि केले म्हणजे काय करायचं? आम्ही माणसं आहेत, कुत्री बित्री नाही तर.
यांनी डोक्यात घातलं काहीतरी.
काय रे डोक्यात काय आहे? तू दे ना तिला हातभार मग.
ह्यांचा काय विषयच नव्हता ना.
त्यांनी हिस्साचं काय आता, हिस्साचं काय तवा?
हिश्श्याचं मग आता तिचा अर्धा हिस्सा आहे का?
आम्ही हिस्सा मागायला आलो नव्हतो, तुम्ही
ते मागणार आहे.
आपलं चांगलं झालं कुणाला बघितलंय का आजपर्यंत?
डायरेक्ट
तू थांब ना बाबा, आता काय तू राखेलच बसणार का?
हा.
तुम्हाला ह्यांचंच बघायचंय का?
अरे तू थांब ना आता, ती दाजी एक तर चिडून चालले वडीत वडीत, तू राखेल होती का त्याच्यात? ह्यांनी मोकार कुटाणा करून ठेवलाय काहीतरी.
लय होय.
कधी आली ताई तू?
काय कुठं ना केला तू दे.
थोडा वेळ झालं.
बरे ना?
काय हाय बरं आता, काय आता आमची इज्जतच नाही ठेवली इथं. हा सासरवाडीत यावं का म्हणून नाही आम्हाला फार कुत्र्यागत हाल केला करायला लागले. मी म्हणजे काय करायचं?
मी आता नितीनचं ऐकलं, मंगल तू काय म्हणली?
मी कुठं काय केलं?
ते म्हणतात हिस्सा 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 मागितला नाही बहिणीनी.
म्हणजे हे टेपोरे आपल्या घ्यायच्यात का?
आपल्यावरच काय तिला गरज आहे, याचं काम आहे ना.
पण काय गरज आहे तुला बोलण्याची? काय करायची?
जाऊन दे राव, काय हाल तुम्ही बोलता तरी.
अहो त्यांच्या निलावाला निघले, मग ते झोपले होते का दाजी?
शेजारी असे असतात का आपल्या? हा.
पण आपलेच आहे कुठं लोकांचे, त्यांना सांगायचं काम आहे ना आपलं.
मी काय म्हणतो, दाजीला अडचण होती मान्य आहे. दाजी आतापर्यंत म्हणले का, पण महिनाभर आधी कल्पना द्यायची की नाही त्यांनी? ते पण म्हणे आमचं निलावाला निघलंय सोनं आणि आता कसं करायचं?
अरे बाबा नितीन, पण हिला म्हणायची गरज नाही ना हिशाची.
बरं मी म्हणे भाऊ तुम्हाला मला एक सांगा, आजपर्यंत लग्न झालं आमचं जो 4 ते 5 वर्ष झालं, तुम्हाला एक रुपया तरी सासरवाडीत मागाय आलो का?
हा,
आलो का मला मागा सांगा, शब्दाने सांगा.
मग तुम्ही नका काय ना, पण महिनाभर झालं ना, तुम्ही आधी मागाय पाहिजे होते अगोदर.
हा आपण गरज पडली म्हणून म्हणलं, आजपर्यंत एक रुपयाला कधी आम्ही मिंदा झालो नाही तुम्हाला.
आणि तू पण इतके बोलली.
नितीनने असं केलं,
पण थोडं थोडं असतं तर आपण मिटवलं असतं ना.
हा,
हे फार इथपर्यंत आल्यावर ते आपल्या दारात येतात.
ते तेवढंच हे झालंय, पैशाच होईन काहीतरी करू काहीतरी.
त्यांनी पैसे दिले असते पर घरावर.
आता ताय काय म्हणते राव, डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट हा कशाच काय नसलेलं.
ऐक ना, ऐका ना तुम्ही पाहुणे, त्यांनी बी घरावर लोन काढलेले, आता आम्हाला माहिती सगळं. आणि ते पगारावर वागतं का आता सगळं?
अरे पण बायकोच्या गळ्यात पोते ती टाक गाणं आणि दे ना बहिणीला पैसे.
अहो
मग त्यांचं गाण मग हीच करत बसायचं का?
मी गपला का तोय?
मी काय म्हणतोय, मी ऐका फक्त, मी काय
बघितलं का?
तू शांत बसेल तुला.
म्हणतोय ऐका ना काका, मी काय म्हणलं फक्त की बाबा आमचं सोनं जी निलावात निघणार आहे ते बाबा फक्त आम्हाला नवं जुनं करू सध्या म्हणतोय, दुसरं काय
हा आहे ना, त्याचं त्याची अडचण आहे.
हा, करू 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 आम्ही बघू,
म्हणलोय का आम्ही?
कळ
करतो.
चला बस झालं काय आता,
अरे दाजी, अहो दाजी ऐका ना, करतो आम्ही काहीतरी. सांगा आबा तू त्यांना
ऐक.
एवढं चिडून हे करायचं, फक्त आम्हाला एक महिनाभर आधी कल्पना.
आणि कसं असतं, ही काय तुटत नसतेत ना ते गोते पैशाच्या वर हे बरोबर आहे. त्यांनी नितीनने पैसे दिले पाहिजे, पण त्यांनी घरावर लोन काढलेलं आहे, ऐकत जा, नाही तर त्यांनी पैसे दिले असते ना.
2 दिवसात लयतले 2-4 दिवसामध्ये नवं जुनं झालं आणि मी त्यांना दिलं असतं ना मग.
पण तुम्ही अगोदर यायचे ना महिनाभर अगोदर किंवा 15 दिवस अगोदर, तुम्ही एका एकीच डायरेक्ट पैसे मागायचे मला दुसऱ्या सारे
आणि ते डायरेक्ट म्हणता हिचं ठेवा आणि तिचं हे करा, एक ना एकच होईल ना मग. आपण कुठून तरी करतो इतकं म्हणूच नका ना. तिला तरी अंगावर काढून देऊ वाटन का सोनं?
नाही द्या, तुमच्या बहिणीसाठी द्या.
अरे नको ना बोलू तू काय बाबा, तुझा बरं घरात तू घरात जा.
अरे बाबा तिचं नाही दिलं तर माझं दे बाबा, ठेवू चालते चालत कर.
हा आई थांब, मी करतो पैशाच काहीतरी करतो आम्ही. ते देतात म्हणले माघारी.
हा.
हो का ते आबा ते बी देते माघारी. चल.
त्यांच्या बेना माघारी द्या दिल्याच्या नंतर.
हा
चल
बरं आले सर, आता चहा पिऊन जा.
आलं सर, हा चला.
जा चहा करा त्यांना.
चल.
आणि तू चहाच प्यायला येऊ नको,
हा.
नाही.
थांब इथं. तू लावा लावी करते, मला गावात राहायचंय, परत दुसरे लोक काय म्हणतील?
काय म्हणते म्हणजे आपलेच
तू हिस्सा मागाय, तू बोलायचीच गरज नाही तुला.
चहाच पाजा, नाही तर चहा बरोबर दुसरं काय पाजू नका, आला तुमच्या म्हणून.
कस काय गरज नाही. तुम्ही एक आले मागून आले आणि लागले शिवायला माणसं.
होय ग, पैसे भेटतात लय हसू नको आता.
चहा करतो, मागं काय तुझ्या गळ्यात होय?
त्याचा पंचनामा करून पैसे काढणार काय?